रात्र दहावी पर्णकुटी मला पण रे भाऊ गोष्ट ऐकायला रोज रोज तू जातोस आई सांग भाऊला मला घेऊन जायला वच्ची भाऊच्या पाठीस लागली होती तेथे पेंगायला लागशील तू कशाला येतेस तेथे भाऊ म्हणाला नेरे तिला सुद्धा तीही ऐकेल चांगले असेल ते साऱ्यांनी ऐकावे मी सुद्धा आले असते पण हे घरातले आवरता आवरता रात्र होते भाऊची आई म्हणाली शेजारची भीमी जाते ती हंशी जाते हरणीलाही तिचा भाऊ नेतो तू का रे माझा भाऊ वच्ची केविलवानी होऊन आपल्या भाऊच्या हृदयाला पाझर फोडीत होती चल तेथे मग मला झोप येते चल घरी अशी मला घाई लावलीस तर बघ मात्र असे बजावून वच्चीलाही तिच्या भावाने आश्रमात नेले आश्रमातील ही गोष्ट रूप प्रवचने एका मुले मुली मुली येऊ लागली मोठी माणसेही ज्यांना वेळ असतो ती येत असत वच्ची व तिचा भाऊ आली ती गोष्ट ही झाली होती शेवटी माझ्या वडिलांना त्यांच्या भावांनी घराबाहेर हुसकवून दिले भाऊ बनकी या भारत वर्षात भाऊ फार कौरव पांडवांच्या वेळेपासून आहे ती अजून आहे भावाभावां जेथे प्रेम नाही तेथे स्वतंत्रता कशी नांदेल मोक्ष कसा राहील ज्या घरात माझे वडील लहाणाचे मोठे झाले ज्या घरात तीस वर्ष बरा वाईट सर्वांचा संसार त्यांनी चालविला ज्या घरात त्यांनी इतर सर्वांना दूध दिले परंतु स्वतः सारच खाल्ले घरात राहून त्यांनी भावा बहिणींची लग्न केली त्यांच्या हौशी पुरविला त्या घरातून त्यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आले घरात आईलाही अपमानकारक बोलणी सोसावी लागली आम्ही त्यावेळेस लहान होतो आई त्या विभक्त होण्याच्या वेळी हकीकत डोळ्यात पाणी आणून कधी कधी सांगत असे तो दिवस मला अजूनही आठवत आहे आमच्या गावात मागी चतुर्थीचा गणपती उत्सव होता हा नवसाचा उत्सव होता गणपतीचा सार्वजनिक उत्सव भाद्रपदातच होत असे म्हाडच्या धारपांनी हा नवस केला होता त्यावेळेस अभ्यंकर हे प्रसिद्ध राष्ट्रीय कीर्तनकार आमच्या गावी आले होते व त्यांची कीर्तने उत्सवात होत होती गावातील सारी मंडळी देवळात कथेला गेली होती त्या रात्री आम्हाला कथेला जाऊ दिले नाही आम्ही निजून गेलो होतो रात्री नऊ दहाच्या सुमारास आईने आम्हा सुटविले माझी आई बाप त्यावेळेस घरातून बाहेर पडत होते आईच्या डोळ्यातून अश्रू गळत होते ज्या घरात राहून तिने मोऱ्या गाईचे दूध काढले गडी माणसांना जेव्हा वेळ पोटभर घातले ज्या घरात काळी ती सोन्यांनी नटून मिरवली ते घर ते गोकुळ सोडून ती बाहेर पडत होती लाज म्हणून रात्री बाहेर पडत होती माझा धाकटा भाऊ तिच्या कडेवर होता यशवंताच्या पाठचा तो भाऊ वडील पुढे झाले त्यांच्या पाठोपाठ आई व मी मुकाट्याने जात होतो कुठे जात होतो आईच्या माहेरी जात होतो गावातच आईचे माहेर होते आजोबाच्या घरी त्यावेळेस कोणी नव्हते आजोबा आजी पुण्यास मुलाकडे गेली होती काही दिवसांनी ती परत येणार होती रात्री आम्ही लपतछपत आजोबांच्या घरी आलो देवळात आनंद चालला होता परंतु आम्ही सुटक्यासारखे वनात चाललो होतो देवाच्या या विषाला भूमीवर एकाच वेळी अनेक प्रयोग चाललेले असतात नवीन घरी आता सवय झाली परंतु आईच्या तोंडावरची खिन्नता गेली नव्हती काही दिवसांनी आजी परत आली माझी आजी जरी स्वभावाने प्रेमळ होती तरी थोडी हट्टी होती माझी आई होती होई तो आईजवळ मिळते घेई कारण स्वतःची परिस्थिती ती ओळखून होती आईच्या मनात माहेरी राहणे फार खाई तिला अपमान वाटे नवऱ्यासह माहेरी राहणे त्याहून मरण बरे असे तिला होईल तिचा स्वभाव फार मानी होता एक दिवस आजी व आजोबा देवळात पुराण एकाव्यास गेले होते ओटीवर वडील जमा खर्च लिहित होते आई ओटीवर गेली व म्हणाली माझ्या जने इथे अत्पर राहत नाही मी जगावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर स्वतंत्र घर बांधा इथे खाणे-पिणे म्हणजे जीवावर येते वडील म्हणाले अगं आपण आपलेच भात खातो ना फक्त इथे राहतो घर बांधणे म्हणजे का थट्टा आहे बायकांना सांगायला काय पुरुषांच्या अडचणी तुम्हाला काय माहिती आई एकदम संतापून म्हणाली तुम्हा पुरुषांना स्वाभिमानच नाही मुली माझे वडील शांतपणे परंतु खिन्नपणे म्हणाले आम्हाला स्वाभिमानच नाही आम्ही माणसेच नाही जणू दरिद्री माणसाची सारी दुनिया अपमान करते मग बायको का करणार नाही कर तूही अपमान कर तूही वाटेल तसं बोल वडिलांचे शब्द ऐकून आईला रडू आले तुमचा अपमान करावयाचा माझा हेतू नव्हता हो उगाच काहीतरी मनास लावून घ्यावयाचे पण मला इथे खरेच राहावेसे वाटत नाही मलाही खरवे असे वाटते परंतु तुला आपली परिस्थिती माहिती आहे ना कर्ज आहे त्याचे व्याजही देता येत नाही घर कशाने बांधवयाचे कसेतरी कसे तरी गुरांच्या गोटासारखे नाही ना घर ना बांधावयाचे त्यात राहणे म्हणजे अपमान असतो वडील आईची समजूत करीत म्हणाले गुरांचा गोटाही चालेल परंतु तो स्वतंत्र असला आपला असला म्हणजे झाले अगदी साधी गवतारू झोपडी बांधा तेथे ते राहण्यात मला अपमान वाटणार नाही परंतु माणसांकडे येऊन राहणे नको माझ्या भावांच्या बायका उद्या आला तर त्याही अपमान करतील आधीच इथून जावे घरात राहण्यापेक्षा पाण्याची झोपडी बरी अशी झोपडी बांधाव्यास फार खर्च नाही येणार या माझ्या हातातील पाटल्या घ्या या पुरल्या नाही तर नतही विका नथ नत नसली पाटली नसली तर अडत नाही कोणाकडे मला जावायचे आहे आपली स्वतंत्रता हीच आपली शोभा कपाळाला कुंकू व गळ्यात मंगळसूत्र एवढे मला पुष्कळ आहे स्वतंत्रता गमावून ही नथ व या पाटल्या कशाला असे म्हणून माझ्या आईने खरंच नथ व पाटल्या वडिलांच्या पुढे ठेवल्या वडील स्तंभितच झाले तुला इतके दुःख होत असेल हे नव्हते मला माहीत मी लवकरच लहानसे घर बांधतो असे वडिलांनी आश्वासन दिले माझी आई सांगते की स्वतंत्रता मिळवण्यासाठी दागदागिने फेकून दे स्वातंत्र्याचा स्वातंत्र्याचा शृंगार हा सर्वांना शोभादायक व मौल्यवान शृंगार आहे आमच्या वाटणीस आलेल्या लहानश्या जागेवर झोपडी बांधावयास आरंभ झाला मातीच्या भिंती होत्या कच्च्या विटा त्यास कोकणात मापे म्हणतात विटाहून आकाराने मापे मोठी असतात ह्या मापांच्या भिंती उभारल्या घर गवताने शाकारिले घरातील जमीन तयार करण्यात आली अक्षय तृतीयेच्या मुहूर्ताने नवीन घरात प्रवेश करण्याचे ठरले आईला वाईट वाटत होते व वा आनंदही होत होता शेजारी तीरांची मोठमोटाली मुट घरे बंगले होते आणि आपले लहानसे गवतारू घर असे तिच्या मनात येई परंतु पुन्हा ती म्हणे काही झाले तरी हे स्वतंत्र आहे येथे मी मालकी आहे येथून मला कोणी ऊठ म्हणणार नाही झोपडी वजा घराची वास्तू शांत करण्यात आली प्रथम घरात देव नेऊन ठेवले मग सामान नेले नारळाची घाटले आईने केली होती. प्रसंग साजरा केला पाहिजे होता सारा दिवस गडबडीत गेला. वडील लोकांना सांगत होते तात्पुरते मला मोठे घर आता देवाकडे गेल्यावरच मिळेल परंतु ही मठीच माझा स्वर्ग आहे कारण इथे मी स्वतंत्र आहे इथे मिंदेपणा नाही इथे खाल्लेली मीठ भाकर अमृताप्रमाणे लागेल परंतु परक्यांकडे खाल्लेली बासुंदी पुरी नको त्या दिवशी रात्री आम्ही अंगणात बसलो होतो आकाशात तारे चमकत होते चंद्र केव्हाच मावळला होता आईला धन्यता वाटत होती घर लहान होते परंतु घराच्या पुढे व मागे मोठे अंगण होते हे अंगण हे जणू खरे घर आई म्हणाली श्याम नवे घर तुला आवडले का मी म्हटले हो छान आहे आपले घर गरिबांची घरे अशीच असतात आपल्या मतुरीच घर असेच मतुरी आहे तिला आपले घर फार आवडेल माझे शब्द ऐकून आईला वाईट वाटले जी मथुरी आमच्याकडे कांडायला येईल तिच्या घरासारखे आपले घर नाही आईला वाईट वाटले नाही ती म्हणाली ती म्हणाली होय मथुरी गरीब आहे परंतु मनाने श्रीमंत आहे आपणही या लहान घरात जाऊन मनाने मोठे होऊया मनाने श्रीमंत होऊया होय आपण मनाने श्रीमंत होऊ खरंच होऊ मी म्हंटले इतक्यात आकाशातून एक तारा तुटला आई एकदम गंभीर झाली धाकटा भाऊ म्हणाला आई केवढा का तारा होता आई गंभीरच होती ती म्हणाली श्याम तुझ्या आईच्या जीवनाचा तारा लवकरच तुटेल असे तर नाही ना तो सांगत ते वरचे मोठे मोकळे सुंदर आकाश मला तर वर नाही ना बोलवीत मला बोलावण्यासाठी तर नाही ना आला तो तारा नाही ओ हो आई तो हे आपले स्वतंत्र घर पाहण्यासाठी आला आहे त्याला आपले साधे घर हे स्वतंत्र घर स्वर्गापेक्षाही अधिक आवडले असेल या यमुनेच्या पाण्यात गोपाळांनी हात धुतल्यावर जे शीतकण पाण्यात पडत ते खाण्यास स्वर्गातील देव येत असे त्या हरिविजयात नाही का असे हे घर पाहावयास ते तारेही येते कारण आपल्या घरात प्रेम आहे तू आहेस मी म्हटले माझ्या पाठीवरून वात्सल्याने भरलेला हात फिरवी ताई म्हणाली श्याम तुला असे बोलावयास शिकवले किती गोड व सुंदर बोलतोस खरेच आपले हे साधे सुंदर घर ताऱ्यांनाही आवडेल साऱ्यांना आवडेल